महान्यूज, तुमचा विश्वास हेच आमचं ध्येय. पाथर्डी तालुक्यातील महाराष्ट्रात सर्वात बहुचर्चित गाजलेला पाणी टँकर घोटाळा प्रकरणी शनिवारी दुपारी 1 वाजता माहिती अधिकार महासंघाचे शेवगाव तालुका उपाध्यक्ष प्रवीण खोमणे यांनी सहाव्या दिवशी आपले आमरण उपोषण टँकर घोटाळ्याच्या जिल्हास्तरीय चौकशी समितीच्या एक महिन्याच्या आत अहवाल सादर केला जाईल या अटीवर तूर्तास स्थगित केले. यावेळी सहाय्यक गटविकास अधिकारी संगीता पालवे, महसूल सहाय्यक दीपक मीर पगार, विजय बेरड, दीपक कदम, संदीप कासार, महादेव धायतडक या शासनाच्या प्रतिनिधींच्या हाताने लिंबू सरबत घेऊन उपोषण स्थगित केले. माहिती अधिकार महासंघाचे शैलेंद्र जायभाये, गुणवंत गोल्हार, सामाजिक कार्यकर्ते सुनील पाखरे उपस्थित होते. टंचाई सदृश काळ सन 2018 आणि 19 काळातील पाणी टँकर घोटाळ्याच्या चौकशीचे आदेश जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद भंडारी यांनी दिले असून गाडे ट्रान्सपोर्ट पुरस्कृत गणेश मोटर पाणी वापर संस्थेचे 1 कोटी रुपयांचे बोगस बिले भ्रष्ट अधिकारी अनिल सानप, लिपिक गणेश मिसाळ यांनी हेराफेरी करून ठेकेदाराशी आर्थिक कमिशन घेत मंजूर करण्यास भाग पाडली आहे. यामुळे यामध्ये पाथर्डी पंचायत समिती येथील संशयित गटविकास अधिकारी आणि अनिल सानप, गणेश मिसाळ यांच्यावर शासनाच्या निधीचा गैरवापर केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करून गाडे ट्रान्सपोर्ट प्रस्तुत सबठेकेदार गणेश मोटर पाणी वापर संस्थेकडून 1 कोटी रुपयांचा निधी परत घ्यावा आणि अनिल सानप आणि गणेश मिसाळ यांचे कायमस्वरूपी निलंबन करण्यात यावे, अशी माहिती खोमणे यांनी दिली आहे.
गेल्या 6 दिवसापासून तहसील कार्यालय पाथर्डी येथे उपोषणा, प्राणांतिक उपोषणाला बसलोय. त्याचं कारण असं होतं, ठेकेदार आणि आधी भ्रष्ट अधिकारी यांच्यावर कारवाई करण्यासाठी उपोषणाला बसला होतो. त्या अनुषंगाने आज जिल्हा परिषद कार्यकारी अभियंता ग्रामीण पाणी पुरवठा यांनी लेखी आश्वासन दिलेलं आहे. त्यांच्यावर समिती नेमून एक महिन्याच्या आत कारवाई करणार आहे असं आश्वासन दिलं. या आश्वासनानंतर एक महिन्यात जर कारवाई नाही झाली तर मी पुन्हा जिल्हा परिषद अहमदनगर, अहिल्यानगर येथे प्राणांतिक उपोषणाला बसणार आहे.
आता तुमचा उपोषण?
आत्ता तात्पुरत्या स्वरूपात अहवाल येईपर्यंत स्थगित करीत आहे.